अलीकडे सोशल मीडियाच्या काळात लोकांना प्रसिद्धीचे वेड लागले आहे. यासाठी लोक आपला आणि इतरांचा जीव धोक्यात घालत आहेत. विशेष करून तरुण मंडळींचा यामध्ये मोठ्या प्रमाणात समावेश आहे. सध्या असाच एक स्टंटबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यामध्ये काही तरुणांना धावत्या बाईकवर स्टंटबाजी चांगली भोवली आहे. बाईकवरून एक तरुण जमिनीवर असा आदळला आहे की पुन्हा कधी स्टंट करण्याचा विचार करणार नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की काही तरुण मंडळी गावाकडच्या रस्त्यांवर बाईक चालवत आहेत, मस्ती करताना दिसत आहेत. यामध्ये एक तरुण, त्याच्या अंगात जास्त खाज असते. हा तरुण बाईक चालवताना बाईकचे हँडल सोडून देतो. यानंतर दोन्ही पाय वर करून झोपेत गाडी चालवायला लागतो. परंतु हा स्टंट तरुणाच्या अंगलट आला आहे. काही सेकंदात तरुणाचा तोल गेला असून तरुण धापकन खाली आदळला आहे. मागच्या गाडीवरील तरुण देखील पाय हवेत उडवून गाडी चालवत आहे. पुढचा तरुण आदळल्यानंतर मागच्याला गाडी थांबवता येत नाही आणि पडलेल्या तरुणाला जोरात धक्का देऊन पुढे जातो. यानंतर नेमकं काय घडलं हे माहीत नाही, परंतु हे सगळं त्यांच्या मित्राने कॅमेऱ्यात रेकॉर्ड केलं असून हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार वेगाने व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xver at the rate M D Tanveer eighty seven या अकाउंटवर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लाईक्स आणि व्ह्यूज मिळाले आहेत. अनेकांनी यावर प्रतिक्रिया देत कशाला उगाच हवा करायची असे म्हटले आहे. परंतु हे लक्षात घेण्यासारखे आहे की अशा स्टंटबाजीमुळे लोकांना जीव जाऊनही कोणीही सुधारण्याचे नाव घेत नाही. अशा स्टंटमुळे गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता असते, पण लोकांना याचे भान राहिलेले नाही. छोट्याशा लाईक्स आणि व्ह्यूजसाठी लोक आपला जीव धोक्यात घालत आहेत.